सामाजिक, आर्थिक, राजकीय, सांस्कृतिक घडामोडींसाठी पाहत रहा GR Maharashtra.
सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या आरक्षणा नियमानुसार अंमलबजावणी करा. लहुजी शक्ती सेना आक्रमक. पुसद येथे लहुजी शक्ती सेनामार्फत महापदयात्रा काढण्यात आली. ही महापदयात्रा मुंबई ते नागपूर अशी राहील.
यावेळी विष्णुभाऊ कसबे प्रसार माध्यमांशी बोलत होते.
येणाऱ्या हिवाळी अधिवेशनात आरक्षणाच्या मुद्द्यावर सरकारला घेरणार.
नागपूरपर्यंत जाणारे मुंबईहून निघालो. या 1 ऑगस्ट 2024 रोजी या देशाच्या सर्वोच्च न्यायालयाने एक ऐतिहासिक आणि क्रांतिकारी निर्णय घेतला आणि त्या निर्णयानुसार अनुसूचित जातीकरिता 59 जातींना 13% जे एकत्रित आरक्षण आहे त्या एकत्रित आरक्षणाचं उपवर्गीकरण करण्यास मान्यता त्यांनी दिली. त्यानंतर या देशातल्या जवळजवळ 5 राज्याने आणि इतरही काही राज्यामध्ये या संदर्भामध्ये समिती वगैरे स्थापन करून या निर्णयाची अंमलबजावणी करण्याचं कामकाज सध्या सुरू आहे. पंजाब असेल, हरियाणा असेल, कर्नाटक असेल, आंध्र असेल, अगदी 2009 साली सर्वात शेवटी उदयास आलेलं जे राज्य आहे ते तेलंगणा राज्य, त्या राज्याने देखील 14 एप्रिल 2025 रोजी या एकत्रित आरक्षणाचं उपवर्गीकरण करून त्या ठिकाणच्या शोषित, पीडित आणि आरक्षणाच्या लाभापासून वंचित राहिलेल्या जातींना लाभ दिला. मात्र ज्या महाराष्ट्र राज्याला आम्ही पुरोगामी राज्य म्हणतो, ज्या महाराष्ट्र राज्याला आम्ही फुले शाहू आंबेडकरांचं राज्य म्हणतो, ज्या महाराष्ट्र राज्याला आम्ही पुरोगाम्यांचं राज्य म्हणतो, अशा या साधू संतांच्या भूमीमध्ये या ठिकाणी उपेक्षित, शोषित, पीडित मातंग समाजाला न्याय द्यायला 15 महिन्याचा विलंब का लागतो, हा जाब विचारण्यासाठी आणि या ठिकाणच्या व्यवस्थेचा हा पुरोगामित्वाचा ढोंगी चेहरा या ठिकाणी उघडा पाडण्याकरता येत्या 12 डिसेंबरला महाराष्ट्र राज्यासहित कर्नाटक, तेलंगणा, आंध्रा, मध्य प्रदेश आणि गुजरात, छत्तीसगड इत्यादी राज्यातून देखील या देशातील मातंग समाज या महाराष्ट्र राज्यातील मातंग समाजाला न्याय देण्याकरता या नागपूरच्या यशवंत स्टेडियमला जमणार आहे. आपल्या चॅनेलच्या माध्यमातून मी सरकारला, शासनाला विनंती करेल की आपण या ठिकाणी मातंग समाजाच्या मताच्या भिकेवरती या राज्याची सत्ता या ठिकाणी उपभोगीत आहात. आज महाराष्ट्र राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्था असतील, येणाऱ्या कालावधीमध्ये महानगरपालिका, जिल्हा परिषद या ज्या निवडणुका होणार आहेत, या निवडणुकाला महाराष्ट्रामध्ये मिनी विधानसभाची निवडणूक संबोधलं जातं. निश्चित आपल्याला विधानसभेमध्ये या ठिकाणी मातंग समाजाने मतं देऊन त्या ठिकाणी आपल्याला सत्तेवर बसवलं. मात्र निश्चित जर या मातंग समाजाची जर आपण बद्दुआ घेतली, जर उपवर्गीकरणाचा निर्णय घेतला नाही, तर या ठिकाणी आपल्याला या मिनी विधानसभेमध्ये मिनी करण्याला मातंग समाज या ठिकाणी मागे पुढे पाहणार नाही, एवढं मात्र या चॅनलच्या माध्यमातून सांगतो.